राम भक्त हनुमान महाराज की जय. सभाये स्मरणे रघुनाथा, राक्षस दुष्ट अवलोकिता, समूळ उडाली कपटता, श्रीरामदूताची निभिने.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. प्रभू, तुम्ही महेशाची या मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती स्वीकाराल की. बाकी जास्त बोलत नाही. सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि कथेला आरंभ करतो. <clears throat> आज क्षण घडता संताची संगती आणि तेणे होय शांती महत् पापा. अशा प्रकारे असणार त्या विद्युन्मालिनीचा उद्धार झाला आणि उद्धार होऊन त्या विद्युन्मालिनीनं हनुमंताला खरी राक्षसाची त्या काळनेमीची काय स्थिती आहे ती सांगितली आणि हनुमंत सावध झालेला आहे बा.
देखना होवनी आदेही, पाहणे पाहता ठाई, दृश्य दृश्यत्वाचे नाही, दृष्टा तोही हरपे.
हा, या ठिकाणी असताना त्रिपुटी आलेली आहे. पाहणे आणि पाहता आणि पाहण्याची वस्तू, अशा प्रकारे असणारी काही त्रिपुटी आहे. ही त्रिपुटी जागतिक जागेवर असणारा उडलेली आहे. आणि मग नंतर हनुमंताला लक्षात आलं, अरे ह्याच्या असणारा जो काही सोंग आहे, हे सोंग आता हनुमंताचे आणि सावध होऊन त्या काळनेमीकडे पाहिल्याच्या नंतर खरा राक्षस काय ते दिसला.
दृष्टा हरपलिया पाही, दर्शन नुरेची काही, भावनेची ठाव नाही, वेगळे काही दिसेना.
दृष्टाच हरपल्यानंतर मग नंतर असणार पाहण्याचं काय शिल्लक राहत नाहीये. अशा प्रकारे असताना स्वतः त्या हनुमंताने असताना त्या राक्षसाला ओळखलेलं आहे आणि ओळखून पुढे काय केलं?
दृष्टा होय परिच्छिन्न तरी भासे दृश्याचे भान, झालिया त्रिपुटीची बोळवण, कपट चिन्ह तेथे कैसे.
ज्या वेळेस द्रष्टा दृश्यापासून परिच्छिन्न झाल्याच्या नंतर दृश्याचं भान राहत नाहीये, त्याप्रमाणे असताना त्या राक्षसाचं जे काय माईक स्वरूप साधूच होतं, ते साधुत्व उडालं आणि मग नंतर खरा राक्षस जो होता तो हनुमंताच्या दृष्टीस आला.
एका श्रीराम नामासाठी उडती कपटाची या कोटी, तो श्रीराम कपी स्नेह निष्ठेन कपट गोष्टी तेथे.
अरे राम म्हणता रामची होईजे, पदी बैसुनी पदी बी घ्यायचे. एका नामामध्ये एवढं सामर्थ्य आहे, ज्याच्या रात्र दिवस रोमा रोमातून रामनाम निघत आहे, त्याला कपट काय बाधा करणार आहे?
निर्धारुणी पाहे तो कपिनिंद तिथे राक्षस भ्यासूर, महापापी दुराचारणे यासी सत्वर मारिन.
ज्यावेळेस निरखून त्या राक्षसाकडे पाहिलेलं आहे, त्या साधूकडे, त्यावेळेस साधुत्व कुठे गेले त्याचा पत्ता नाहीये. खरा राक्षस जे ते खरं स्वरूप होतं ते दृष्टी झालेलं आहे. आता याला सोडणार नाही असा निश्चय केला.
तिने साधून पुरुषार्थ करू आला माझा घात, अतिबळी रामदूत याचा निपात करीना.
अत्यंत बळी असा असताना रामदूत आहे, हा माझा घात करील असा पैज घेऊन प्रतिज्ञा करून आलेला आहे ना, याचा निपात केल्याशिवाय राहणार नाही.
ऐसे बोलून कपिंद्राला राक्षसा समोर, बोल बोलून निष्ठुर सोय वानर सरसावला.
सोय वानर सरसावला. समोर आले, जय हरी महाराज, तुमचा आदर मला कळा की आता तुमचा आदर सत्कार आता करावाच लागेल. अशा प्रकारे हनुमंत निष्ठुर भावनेनं, निष्ठुर शब्दामध्ये त्या साधूच्या समोर येऊन बोलू लागला.
अरे पापी निशाचरा, जनी पळती दुराचारा, तुझ्या करीन मी संवरण कपटाचारा सांडी परते.
अरे पापी आहेस, कपटी आहेस, तुझा काय आचार आहे हा मी जाणलेला आहे. आता मी सपाट केल्याशिवाय राहणार नाही तुझा आता मी. अशा प्रकारे हनुमंत काळनेमीला बोलू लागले.
ऋषिरूप धरुणी तापस करू आला ते छळनास, आता होई सावकाश करी उदास निजबळ्या.
ऋषीचा वेश धरून येण्यापेक्षा राक्षसाचा वेशच धरून यायला पाहिजे नुसता. माझ्या बरोबर दोन दोन हातच करायचे, मला गुतवायचे आहे ना, अशा प्रकारे गुतवायला पाहिजे होतं. पण साधूचा वेश कशाला धरतो? असं समोरासमोर ये आता आणि दोन दोन हात होऊ दे.
माझे हाती त्वरित जिनवासी वेदित, ऐसे जाणून निश्चित करी पुरुषार्थ निजबळ्य.
स्वतःच्या बळाचा पुरुषार्थ करायचा आणि मला मारायचं. असं साधूचा वेश धरून साधून मारले असं नाही. साधूला कशाला बदनाम करतो? साधूचा वेश धरणं म्हणजेच बदनाम करणे साधूला. अनेक प्रकारे असणारे लोक माळे घालतात आणि माळे घालून कपडे उचलून पळतात. आता वारकरी चोर झाले का चोर वारकरी झाले यात्रेमध्ये? अशा प्रकारची स्थिती आहे.
ऐसे बोलता मारुती सरसावला राक्षस मूर्ती, रणी जिंकावया कपी प्रती निचा टोप चित्ती मांडिला.
राक्षसही सावध झाला, म्हणजे आता प्रसंग आलेलाच आहे आपल्याला युद्धाचा, म्हणून तोही सरसावलेला आहे आणि आपला असणारा शक्तीचा आवाका आणि आणू लागला आहे.
ऐकुनी कपीचे उत्तरान काळनेमी निसाचर, धरित विक्राळ शरीर अति भ्यासुर.
हनुमंताचे शब्द ऐकल्याबरोबर असताना विक्राळा असं स्वरूप धारण केलंय, जे खरं स्वरूप होतं ते स्वरूप प्रगट केलं. काळनेमीनं काय होतं?
10 योजन वाढला उत्तान आडवा योजन 5, माथाचे उभारले कच जैसे वृक्ष तुळप्राय.
40 योजने उंच आणि 20 योजने रुंद एवढा राक्षस झाला. डोक्यावर वृक्ष घेतल्यासारखे केस त्याचे दिसू लागले.
आठही दाढ समसमित मांसाचे चाकळे आता सगळी असू दे निथळत.
त्या राक्षसाला चार तोंड होते, त्या चार तोंडामध्ये आठ दाढा होत्या, त्या आठ दाढामध्ये निशी मांसाचे आणि चाकळे होते, ते चघळीत होता.
भुवया तळी बुबुळे कोलन जैसे धगधगीत इंगळ, तैसे दिसती नेत्र गोळ अति विक्राळ कृती.
त्या काळनेमीचे डोळ्यांचं वर्णन नाथबाबांनी केलेलं आहे, म्हणजे धगधगीत खैराच्या इंगळासारखे त्याचे डोळे होते.
जैसा मेघ गडगडला तैसा निशाचर गर्जिनला, कोलीत घेऊन धाविनला हनुमान दृष्टी लक्षोणी.
अचानक जसं आकाळी आभाळ आल्यानंतर कडकड करावा आभाळानं आणि वीज कडकडावी, त्याप्रमाणे गर्जना केली आणि कोलीत अशा प्रकारचा एक शस्त्र घेऊन त्याच्यावरती धावलेला आहे.
प्रताप देखुनी निशाचरी नेंगी वेगी वळला कपी केसरी, 10 योजने गगनांतरी उचळून दुरी चालिला.
ज्याप्रमाणे त्या राक्षसानं शरीर धारण केलेलं आहे, त्याप्रमाणे त्यापेक्षा विशेष हनुमंताने असणार आपला शरीर प्रगट केलेलं आहे आणि मग नंतर असणार 10 योजने उंच असे असणार उड्डाण घेतलेलं आहे.
जैसा तापला लोह गोळा तैसा परतला गोळांगुळ, सवेग चालिला सबळे जैसा कल्लोळ अग्नीचा.
उंच असं उड्डाण घेतलेलं आहे आणि उंच उड्डाण घेऊन सिने जसा लोह गोळ तप्त होऊन सिने धावत यावा अशा प्रकारचा आलेला आहे.
चंद्रकांत चौरे, भगवाननगर, वाचक.
लक्ष्मणी आणि चरण उडी घातली सत्वर, झाले शतचूर्ण शरीरे कपी भार वरी पडता.
काय झालं? वरून उड्डाण आणि अंगावर टाकल्या बरोबर शतचूर्ण शरीर त्या राक्षसाचं झालेलं आहे. असे पराक्रम हनुमंताने केला आहे.
तरी राक्षसा
विजय सोनवणे, गव्हाणथंडी, वाचक.
आरोळी.
विजय सोनवणे.
समेळी मी रांगोळी करीना.
उड्डाण झालेलं आहे, हात मोडले, पाय मोडले, तरी राक्षसानं आवाज दिलेला आहे, हे हनुमंता, मी तुझी रांगोळी केल्याशिवाय राहणार नाही, असं बोलतो.
ऐसे बोलत राक्षसान भूमी आदळला करकच, निदा उठिला बहु बसे पर्वते सदनानिला.
असा राक्षस बोलतो ना बोलतो, तेवढ्यामध्ये असा असताना आदळलेला आहे आणि त्याचा जो ध्वनी आहे, ध्वनी आकाशामध्ये उठलेला आहे.
प्रभु राम
चंद्र भगवान की जय.
गंधर्वासी कटकट व त्यांचे निवारण, शब्द झाला दूत, गंधर्व होते निसुद्रत.
काय झालं? राक्षसाचा अंत झाला. हनुमंताने लगेच द्रोणाचार्य नावाच्या पर्वतावरती आगमन केलेलं आहे आणि आगमन केल्याच्या नंतर जी बुळबुळ त्या गंधर्वाची होती, त्या गंधर्व सुद्धा घाबरलेले आहेत की नेमकं काय वाजलं, कायचा आवाज आला आणि इथं कोण फिरत आहे, हे सावध होऊन हनुमंताकडे पाहू लागले.
दणका उठला दुर्धर, जागे झाले सत्वर, घेऊन या शस्त्राशस्त्र, पर्वतेंद्र शोधिती.
झोपीमध्ये आहेत, आवाज अचानक काय झाला. झोपीमध्ये जसा पत्रावर दगड पडावा तसा अवस्था झाली त्यांची. खडबडून उठलेले आहेत आणि हातामध्ये शस्त्र घेऊन शोधू लागले आहेत. त्यावेळेस काय दिसलं?
तव देखिला कपट भवता वेळिला समाग्री, वृषाताती शस्त्राशस्त्री, निसमाजी चोरी केली.
ओ, वानर वेशामध्ये पुरुष आहे, पाहिलेला आहे. चौकडून शस्त्र अस्त्र हातात घेऊन गंधर्वाने वेढा घातलेला आहे. काय बोलतात?
तू कोण करता कोण येसी, मध्यरात्री का आलासी, पर्वती सैरा विचारसी, आज्ञा कोणासी पुसली.
अरे, तू कोणाचा आहेस, कुठून आलेला आहेस, कशाला आलेला आहेस व अर्ध्या रात्री हिंडत आहेस, नेमका कोण आहेस याचा काही पत्ता नाही, कोणाची आज्ञा घेतलेली आहेस?
निशामध्ये अंधारी तू विचारसी श्रीगिरी शिखरी, पर्वताग्र शरीरी कोण दरवरी पाडिलासे.
अरे, हे पर्वतासारखा असणारा एक देह पडलेला आहे, तो कोण पाडलेला आहे? शिखरा शिखरावरती तू या पर्वताच्या हिंडत आहेस, नेमका तू कोण आहेस? असं हनुमंताला गंधर्वाने आणि चौकशी लागली आहे.
एक मराठी पुस्तक धरा बांधा हात पाय, मध्यरात्री विचारित आहे, तस्कर होय सर्वता.
कोणी म्हणतात विचारायचीच गरज काय? जे ज्या अर्थी बिगर पुसता आलेला आहे, ज्याला कोणी विचारलेलंच नाही, अशाला विचारायची गरज नाही. हातपाय बांधून टाकायचे, सकाळच्या परी चौकशी होईल.
ऐसी करिता कल्लोळ, बिनले सभोवते सकळ, ते देखोनी गोळा गोळा, मधुर बोला बोलत.
सर्व गंधर्वांना त्यांची हालचाल बघून, कारण हनुमंताकडे माहिती होतं, साम, दाम आणि दंड आणि भेद हे असणारा अगोदर साम करून पाहू, मग नंतर ऐकलं तर ऐकलं. विनंती करायला सुरुवात केली आहे. मधुर उत्तरामध्ये बोलत आहेत हनुमानजी, काय म्हणतात?
जम्बूद्वीपाचे दक्ष कोणी, किष्किंधाचे राजधानी, सुग्रीव राज चूडामणी, तये स्थानी नांदत.
कुणाचा कोण म्हणून तुमचा पहिला प्रश्न आहे, त्याचं उत्तर देतो म्हणले, दक्षिण दिशेच्या आता कोण्यामध्ये किष्किंधा नावाची एक नगरी आहे, तिथला सुग्रीव राजा आहे, त्या सुग्रीवाचा मी दास आहे.
त्याशी सख्य श्रीरामासी, स्वामी मानी श्रीरामासी, तन मन अर्पिले भक्तासी, वानरासी अति प्रेम.
तो आमचा स्वामी आहे आणि त्याचं सख्य रामाबरोबर आहे. त्या रामाबरोबर सख्य असल्यामुळं आम्हालाही दास्यत्व रामाचं करण्याचा योग आलेला आहे. आणि त्यामुळं आणि मी माझा इतिहास सांगू लागलाय, पूर्व परिचय मी तुम्हाला देत आहे.
राम रावणाचे रणयुद्ध झाले अति दारुण, रावण ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण.
राम आणि रावणाचं अत्यंत दारुण युद्ध झालेलं आहे. त्या युद्धामध्ये बंधू लक्ष्मणाला शक्ती रावणानं मारलेली आहे आणि विषण्ण अवस्थेमध्ये पडलेला लक्ष्मण आहे. त्या लक्ष्मणाला सावध करण्यासाठी औषधी न्यायला मी आलेलो आहे.
वाचवाया सौमित्रासी, नेऊ आले औषधासी, विघ्न न करावे आम्हासी, नमन तुम्हासी मी करीतो.
हो, त्या लक्ष्मणाला वाचवण्यासाठी, औषधी नेण्यासाठी मी इथं आलेलो आहे. तुम्ही कसल्याही प्रकारचं मला विघ्न करू नका, मी कळकळीची विनंती तुम्हाला करतो.
उदयाचा गभस्ती, प्राण सांडिला उर्मिलापती, म्हणून औषधी मध्यरात्री नेऊन स्थिती मी आलो.
सूर्य उदय होता क्षणी लक्ष्मणाचा निश्चित प्राण जाईल, म्हणून रात्रंदिवस रातोरात मी या ठिकाणी औषधी नेण्यासाठी आलेलो आहे.
सुग्रीवे सहित वानर, सकळ श्रीरामाचे किंकर, माझे नाम हनुमान वीर, मार्ग सत्वर मज देवा.
सुग्रीवच दास, सुग्रीवच आणि रामाचा मित्र झाल्यामुळे जेवढे सुग्रीवाचे जे काय वानर सैन्य आहे, ते सर्व रामाचे किंकर झाले. त्यामध्ये सुद्धा मी एक किंकर आहे.
स्वामी कार्य साधिता पूर्ण, सर्वता करू नये विघ्न, पुढीलांसी करिता छळन, श्री रघुनंदन शोभेल.
बाबा, स्वामी काज करीत असताना, स्वामीची सेवा करीत असताना, भक्ती करीत असताना, स्वामीचं कार्य करीत असणाऱ्या सेवकाला कधीही विघ्न करू नये. आणि जर विघ्न केलंच तर काय होईल? म्हणजे राम कोपल्याशिवाय राहणार नाही. आणि राम जर कोपला ना, कारण देव झालिया पाठमोरा आणि नसती यज्ञ येती घरा. त्यामुळं बाबा सर्वांना आता विनंती आहे, आम्हाला जाऊ द्या.